नमस्कार मंडळी, कल्पना करा की तुम्ही घरी एकटेच आहात. रात्र झाली आहे, सर्वत्र शांतता आहे. अचानक तुम्हाला तुमच्या छातीत इतक्या तीव्र वेदना होतात की तुमचं हृदय फुटेल असं वाटतं. श्वास घेणं कठीण होतं, तुमचे हात सुन्न झाले आहेत आणि मदत करण्यासाठी कोणीही नाही, कुटुंब किंवा शेजारीसुद्धा नाही. तुम्हाला माहीत आहे का पुढच्या 10 सेकंदात तुम्ही काय करावं? तुमचा काही प्लॅन आहे का? माझ्यावर विश्वास ठेवा, ही चित्रपटाची पटकथा किंवा काल्पनिक कथा नाही आहे, तर लाखो लोकांच्या दैनंदिन जीवनात घडणारी एक वास्तविक घटना आहे. मला आज तुमच्याशी मनापासून पूर्ण प्रामाणिकपणे बोलायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी जे काही शेअर करणार आहे ते तुम्ही जगाल की नाही हे ठरवू शकतं. कारण जेव्हा हृदयविकाराचा झटका एकटे असताना येतो तेव्हा मृत्यूचा धोका जवळजवळ 89 ते 90% वाढतो. पण जर तुम्हाला पहिल्या 10 सेकंदामध्ये योग्य पावलं उचलायची असतील तर तुमच्या जगण्याची शक्यता 92% असू शकते. तुम्हाला माहीत आहे का फरक काय पडतो? फक्त माहिती असणं किंवा मग नसणं. माहितीचा अभाव प्राणघातक ठरू शकतो आणि तुमच्या किंवा तुमच्या प्रियजनांच्या बाबतीत असं घडावं असं मला तरी वाटत नाही. म्हणून आज मी तुम्हाला जे काही सांगेन ते टप्प्याटप्प्याने व्यवस्थितरित्या सांगेन. काही आठवड्यांपूर्वी पहाटे 3 वाजता एक फोन येतो आणि फोनवर एक महिला रडत असते. तिच्या आवाजात इतका आनंद आणि दिलासा होता की सुरुवातीला हे समजलंच नाही. डॉक्टर हा चमत्कार आहे असं तिने सांगितलं. त्यांचे वडील वाचले होते. तुम्ही मला जे काही शिकवलं त्याबद्दल धन्यवाद असं त्या म्हणत होत्या. त्या 78 वर्षीय रुग्णांबद्दल बोलत होत्या आणि त्यांचे वडील जे आहेत त्यांचं नाव आहे श्रीकांतराव. त्यांना घरी एकटेच हृदयविकाराचा झटका आला होता. कोणतीही मदत उपलब्ध नव्हती. डॉक्टरांनी त्यांना सांगितलेल्या पायऱ्या त्यांनी पाळल्या आणि वेळेवरती रुग्णालयामध्ये ते पोहोचले. जेव्हा डॉक्टर त्यांना भेटले तेव्हा त्यांनी असं सांगितलं, जर मला तुमचा सल्ला आठवला नसता तर मी इथेच नष्ट झालो असतो. मला माझ्या नातवंडांसोबत खेळण्याची संधी मिळाली नसती. त्यांचे जीव जे आहेत ते नशिबाने नव्हे तर तयारीने वाचले होते. आज मी तुम्हाला तीच संधी देऊ इच्छिते जेणेकरून तुम्ही तयार राहाल. जर तुम्हाला आतापर्यंत ही माहिती उपयुक्त वाटली असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, तुम्ही कुठून पाहत आहात हा व्हिडिओ हे सुद्धा सांगा. दिल्ली, मुंबई, महाराष्ट्र, महाराष्ट्रामधून कुठून हे सुद्धा मला सांगा. आणि त्याचबरोबर हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर करा जेणेकरून तुमच्यासारखंच एखाद्याचं जीवन ह्या व्हिडिओमुळे बदलू शकतं. आता मी तुम्हाला हृदयविकाराच्या झटक्याने वाचण्यास मदत करण्यासाठी 8 आवश्यक पावले शेअर करणार आहे. सोप्या भाषेत सांगायचं झालंच तर कारण हे ज्ञान पुस्तकांमधून नाही तर रुग्णालयातील अनुभवांमधून येत असतं.
मृत्यूच्या उंबरठ्यावरून परत आलेल्या लोकांच्या कथांमधून, आणीबाणीच्या खोलीमध्ये तासनतास संघर्ष केलेल्या रात्रींमधून येत असतं. पण या पावलांपेक्षा आधी एक गोष्ट समजून घेणं महत्त्वाचं आहे. हृदयविकाराचा झटका चित्रपटांसारखा येत नाही, जिथे लोक ओरडत आणि छातीला घट्ट धरून कोसळतात. वास्तविकता खूपच शांत आणि गोंधळात टाकणारी आणि धोकादायक आहे. श्रीकांतराव त्या ठिकाणी सकाळी उठले, चहा बनवला आणि वर्तमानपत्र वाचायला ते बसले. सर्व काही सामान्य होतं, पण अचानक त्यांना त्यांच्या छातीमध्ये एक विचित्र दाब जाणवला. तीव्र वेदना नाही, तर जणू कोणीतरी आतून दाबत आहे. हे हळूहळू वाढत होतं. त्यांना वाटलं की ते आम्लपित्त असू शकतं आणि जेवण जड झालेलं असेल. पण 10-12 मिनिटांनंतरही ते गेले नाही. त्याऐवजी त्यांच्या डाव्या हातामध्ये सुन्नपणा दिसू लागला. त्यांच्या जबड्यामध्ये हलक्या वेदना सुरू झाल्या. तेव्हाच त्यांना समजलं की हे काहीतरी वेगळं आहे आणि हा हृदयविकाराचा झटका असू शकतो. या जाणीवेने फरक पडला. जर त्यांनी त्याकडे दुर्लक्ष केलं असतं तर त्यांनी स्वतःला सांगितलं असतं की ते ठीक आहेत. जर वयाची आवश्यकता असेल तर आज कदाचित असे होणार नाही. आकडेवारी दर्शवते की 87% लोक लक्षणं दुसरे काहीतरी समजतात. पोटदुखी, थंडी वाजून येणं, स्नायू दुखणं, अगदी ताण, हृदयाचे नुकसान दर मिनिटाला शांतपणे आणि चेतावणीविषयी चालू राहतं. 65 वर्षांपेक्षा जास्त वयाच्या लोकांमध्ये जे एकटे राहतात त्यांना मृत्यूचा धोका चौपट पटीने वाढत असतो, कारण त्यांना काय करावं हे माहीत नसतं किंवा मग घाबरावं की नाही ते सुद्धा माहीत नसतं. पण तुम्ही तयार असू शकता, तुम्ही शिकू शकता आणि योग्य वेळी ती कृतीसुद्धा करू शकता. श्रीकांत यांनी तेच केलं. स्वतःला अपुरी तयारीपासून त्यांनी वाचवलं. त्यांना काही महिन्यापूर्वी डॉक्टरांनी सांगितलं होतं आणि जेव्हा वेळ आली तेव्हा ते शांत राहिले. ठीक आहे, आता तुम्हाला टप्प्याटप्प्याने अनुसरण करावं लागणार आहे, त्याचा विचार तुम्ही करा. हाच फरक आहे. तयार व्यक्ती शांत राहते आणि विचार करते आणि मग कृती करते. अपुरी तयारी असलेली व्यक्ती घाबरते, पक्षाघात होतो आणि चुकीचा निर्णय घेतला जातो, ज्यामुळे परिस्थिती आणखीच बिकट होत जाते. जर तुम्हाला उच्च रक्तदाब, मधुमेह, उच्च कोलेस्ट्रॉल किंवा धूम्रपानाची सवय असेल तर धोका जास्त असतो, परंतु तयारी तुम्हाला कमीत कमी नुकसानासह ते टाळण्यास मदत करू शकतं. आज श्रीकांतराव निरोगी आहेत, फिरतात आणि त्यांच्या कुटुंबासह आनंदी आहेत. ते त्यांच्या नातवंडांसोबत खेळतात, हे सर्व त्यांच्या तयारीमुळे. मी तयारी अभावी जीव गमावलेले डझनभर रुग्ण पाहिलेले आहेत आणि त्या आठवणी मला रात्रीसुद्धा जागृत करत असतात. जर तुम्हाला हे आवडलं असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला सुद्धा विसरू नका. हृदयविकाराच्या आधी शरीराची 5 प्रमुख चिन्हे कुठली? बहुतेक झटके अचानक येत नाही. शरीर काही दिवस किंवा काही आठवडे आधीच आपल्याला इशारे देत असतं. हे लक्षात ठेवा.
ते लिहून ठेवा आणि ते शेअर देखील करा, कारण ते ओळखल्याने तुम्हाला त्याचा वेळेवरती डॉक्टर न भेटल्यास मदत होऊ शकते. लक्षणं काय आहे? तर छातीच्या मध्यभागी दाब येणं, घट्टपणा येणं किंवा अगदी जडपणा येणं. हे असं आहे की तुम्ही तुमच्या हाताने दगड दाबत आहात. ही दंश आणि जळजळ नाही, तर खोल दाब आहे. ते 15 मिनिटांपेक्षा जास्त काळ टिकून राहतं. त्याचबरोबर बरेच लोक दातांची समस्या निर्माण झाल्यावरती वेळ वाया घालवतात, दंतवैद्याला फोन करतात. एका महिला रुग्णाने असं सांगितलं की मला वाटलं की दातदुखी आहे, पण ते हृदयाची चेतावणी होती. चिन्ह 3, अस्पष्ट थकवा. जणू शरीराने हार मानली आहे. श्रमाशिवाय थकवा येणं हे महिलांमध्ये अधिक सामान्य आहे, परंतु अनेकदा दुर्लक्ष केलं जातं. जर इतर चिन्हे सोबत असतील तर ते तत्काळ इशारा आहे. चिन्ह नंबर 4, श्वास घेण्यास त्रास होणं आणि थंड घाम येणं. विश्रांती घेत असतानाही श्वास घेण्यास त्रास होणं, जसं की चिंताग्रस्त झटका. परंतु जर छातीत दुखणं असेल तर हे एक स्पष्ट लक्षण आहे. थंड घाम येणं म्हणजे शरीर धोक्याची सूचना देत असतं. चिन्ह नंबर 5, चक्कर येणं, मळमळ किंवा मग उलट्या होणं. अपचन आहे असे समजून ते अँटासिड्स घेतात, परंतु हल्ला आधीच सुरू झालेला असतो. माझ्या अनुभवातून बरेच लोक पोटाची समस्या आहे असं समजून येतात, त्यांच्या डॉक्टरांच्या भेटीला उशीर करतात. सर्व चिन्हे एकत्र येत नाहीत. 2 किंवा 3 पुरेसे आहेत. जोखीम घटकांसह एक देखील पुरेसा आहे. श्रीकांतरावांनी 3 चिन्हे ओळखली होती: दाब, हात दुखणं, दाब येणं, थकवा आणि त्वरित कारवाई केली. आज ते आनंदी आहेत आणि मी तुम्हालाही तसंच राहावं अशी इच्छा व्यक्त करते. जर तुम्हाला ही टिप्स आवडली असेल, उपयुक्त वाटली असेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्हाला स्ट्रोक आला असेल तर आठवं पाऊल विशेष सावधानतेच आहे. फक्त स्मृती किंवा शांतता. या पायऱ्या तुमच्या जगण्याची शक्यता 90% वाढवतात. सराव करा, कारण तयारी जीव वाचवते. नोकरी, लग्न, मुलांच्या शिक्षणाची तयारी, पण हृदयाच्या आरोग्यासाठी का तयारी केली जात नाही? आजच बदल करा. पहिली पायरी, सुरक्षित ठिकाणी थांबा. पाठीला आधार देऊन बसण्याचा प्रयत्न करा. चालू नका, जमिनीवर झोपू नका, उभे राहू नका, पडणं टाळा, कारण पडल्यामुळे दुखापत होऊ शकते, परिस्थिती आणखी बिघडू शकते. श्रीकांतराव दाराजवळील बाकावरती बसले होते. बेहोशी टाळा. हे सोपे पाऊल जीव वाचवते, कारण ते स्थिरता राखतं. पायरी दुसरी, ॲस्पिरिन चावा. 100 मिलीग्रॅम टॅबलेट. ते का चावायचं आहे? तोंडात का ठेवायचं आहे? ॲस्पिरिन जर चघळल्याने औषध जलद काम करतं, मदत होतं आणि गुठळ्या विरघळतात. नुकसान 40% कमी होतं. रुग्ण श्रीमती गुप्ता या आलेल्या होत्या डॉक्टरांकडे आणि त्यांच्या हृदयाचं नुकसान कमी झालं. जर ॲलर्जी असेल तर ते सोडून द्या, घरी ठेवा, रेफ्रिजरेटरमध्ये किंवा पलंगाजवळ. मी शिफारस करते प्रत्येक वृद्ध व्यक्तीने त्यांच्या घरी ॲस्पिरिन ठेवावी. पायरी नंबर 3 आहे, आपत्कालीन स्थितीला कॉल करा. प्रथम तुमचा पत्ता द्या. भारतात 112 सेव्ह करा आणि त्याचबरोबर 112 सेव्ह केल्यानंतर तुमचं नाव, फ्लॅट नंबर आणि तुम्हाला काय होत आहे हे सांगायचं आहे. बेहोश होण्यापूर्वी माहिती घेणं महत्त्वाचं आहे, कारण जर तुम्ही बेहोश झाला तर तुमच्यापर्यंत कशी पोहोचेल ती ॲम्ब्युलन्स? ऑपरेटरच्या प्रश्नांची शांतपणे उत्तर द्या, फोन ठेवू नका. चौथी पायरी, दार उघडा की कोड बाहेर ठेवा. पॅरामेडिक्स वेळ वाया घालवू नका. आपला जीव महत्त्वाचा आहे, त्यामुळे चोरीची काळजी करू नका. एक रुग्ण आहे असा की ज्याने दार बंद केलं होतं, पॅरामेडिक्सना ते फोडावं लागलं. 5 मिनिटे वाया गेली. त्या मिनिटे जे आहेत 5 मिनिटे, ते 5 मिनिटे प्राणघातक ठरू शकले असते. जर तुम्हाला ही पायरी उपयुक्त वाटली असेल तर कृपया ही पायरी नोट डाऊन करून ठेवा. आता पाचवी पायरी आहे, 45 अंशाच्या कोनामध्ये वाकून घ्या. तुमचे पाय उंच ठेवा, उशांनी स्वतःला आधार द्या. यामुळे रक्तप्रवाह सुधारतो आणि फुफ्फुसांवरती ताण कमी येतो. पूर्णपणे झोपू नका किंवा सरळही बसू नका, कारण झोपल्याने द्रव जमा होऊ शकतं. सरळ बसल्याने हृदयावरती दबाव येतो. रुग्णालयामध्ये शेकडो वेळा ही स्थिती वापरली जाते. सहावी पायरी आहे, कुटुंबाला मेसेज करा, फोन करू नका, कारण कॉल करण्यासाठी ऊर्जा लागते, ज्यामुळे परिस्थिती आणखी बिकट होऊ शकते. साधा मजकूर टाईप करा आणि तो पाठवा, जसं की मी हॉस्पिटलमध्ये जात आहे, काळजी करू नका. पायरी 7 नंबरची आहे, खोल श्वास 4 सेकंद आत आणि 6 सेकंद बाहेर. पोटातून शांत राहायचं आहे. ऑक्सिजन वाढतो, हृदय काम कमी करतं. दररोज सराव करा, कारण तुम्हाला ते आपत्कालीन परिस्थितीमध्ये आठवेल. पायरी नंबर 8 आहे, तुमचं मनगट दाबा. 3 वेळा मोठ्याने खोकला करा. रक्तप्रवाह उत्तेजित होतो. काही मिनिटे थांबा. ही एक जुनं तंत्र आहे, परंतु ते प्रभावी आहे. श्रीकांतराव यांनी या सर्व तंत्रांचं पालन केलं. 14 मिनिटांमध्ये मदत आली. आज ते पूर्णपणे बरे आहे. त्यांच्या कथेचा अनेकांना फायदा होईल, प्रेरणा मिळेल. आता तुमची वेळ आहे. हे तुम्ही लिहून ठेवू शकता, सराव करू शकता किंवा अगदी तुमच्या रेफ्रिजरेटरवरती सुद्धा तुम्ही लिहून चिकटवू शकता. पण प्रतिबंध करणं चांगलं आहे असं अनुभवातून सांगितलं जातं. ज्यांना झटके येत नाही त्यांच्या 3 सामान्य सवयी असतात. एक, दररोज 30 मिनिटे चालणं.
एक रुग्ण आहेत श्री सिंग म्हणून, ते दररोज पार्कमध्ये जातात. ते हृदय तरुण ठेवतं. सकाळची ताजी हवा घेणं आणि सौम्य सूर्यप्रकाश केवळ हृदय निरोगी ठेवत नाही तर मूड देखील निरोगी ठेवतं. सुरुवातीला ते कठीण वाटू शकतं, परंतु ते सवय होऊन जाते. दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे मीठ आहारातून कमी करा, प्रक्रिया केलेलं अन्न टाळा, अधिक फळे आणि भाजीपाला खाण्यास सुरुवात करा. कमी मसाल्यांसह घरी शिजवलेलं अन्न तुमची चव बदलेल आणि तुमचं आरोग्यसुद्धा सुधारेल. आणि तिसरी गोष्ट आहे धूम्रपान किंवा मद्यपान सोडा. कधीही उशीर झालेला नसतो. 70व्या वर्षीसुद्धा तुम्ही तुमचं जर धूम्रपान सोडलं तरीसुद्धा त्याचा फायदा 100% होतो. औषधे सुरू ठेवा, वार्षिक तपासणी करा, ECG, रक्त तपासणी, अल्ट्रासाऊंड. आता 5 लक्षणांचा आढावा घ्या. दाब, पसरणारी वेदना, थकवा, श्वास लागणं, घाम येणं, चक्कर येणं, मळमळ आणि बसणं, ॲस्पिरिन, कॉल, दार स्थिती, मजकूर, श्वास घेणं, मनगट, खोकला आणि या 3 सवयी म्हणजे चालणं, कमी मीठ खाणं आणि वाईट सवयी सोडा. या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या तुम्ही लिहून ठेवा, रेफ्रिजरेटरवरती चिकटवा, त्यांचा सराव करा. जणू काही ती खरोखरची आणीबाणी तुमच्यासोबत आलेली आहे. कागदाच्या तुकड्यावरती लिहा की मी तयार आहे, जर मला स्ट्रोक आला तर मी हार मानणार नाही, आणि दररोज त्या वाचा. तुम्ही एकटे नाही आहात, तुम्ही वर्षानुवर्षे निरोगी राहू शकता. व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.